खरं म्हणजे आता पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प हा एक आता चेष्टेचा चे विषय होऊन बसला आहे जो तो उठतो आप परीनं आपापली मतं मांडतो रेल्वे दिल्लीमध्ये मा काही जबाबदार व्यक्ती चुकीची वक्तव्य व्यक्त करतात परंतु एक मुळाशी गेल्यानंतर मला आपल्याला सांगावं असं सा वाटतं सन दोन हजार पाच सालापासून ह्या प्रकल्पाला सुरुवात झाली किंबहुना त्याच्या अगोदर सुरेश कलमाडी रेल्वे राज्यमंत्री असताना त्यांनी ह्या प्रकल्पाचा अगोदर सर्वे केला होता आणि त्या सर्वेमध्ये हा प्रकल्प राबवल्यास तोट्यात जाईल जेवढा खर्च होईल भांडवली खर्च त्याच्यापेक्षा उत्पन्न कमी होईल त्यामुळं हा प्रकल्प तोट्या जाईल त्यामुळं तीन महिन्यामध्ये ती फाईल बंद करण्यात आली मी निवडून आल्यानंतर दोन हजार पाच साली पहिल्यांदा प्रयत्न केला रेल्वेच्या बजेटच्या भाषणात मी मागणी केली आणि पाच साली जो सर्वे करण्यात आला तो सर्वेसुद्धा वरवरचा सर्वे झाल्यामुळं हा प्रकल्प पुन्हा एकदा तोट्यात जाईल रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आर ओ आय हा निगेटिव्ह येत असल्यामुळं तो बंद झाला पण मी प्रयत्न सोडला नाही मी तिसऱ्यांदा हा प्रकल्प सात आठच्या दरम्यान दोन हजार सात आठच्या दरम्यान याचा सर्वे करण्यासाठी सरकारला उद्युक्त केलं रेल्वे बोर्डाला विनंती केली त्यावेळेला मला आठवत आहे रेल्वे मंत्री लालू प्रसाद यादव होते पण हे सर्वे करताना मी स्वतः सर्वे कंपनीबरोबर सर्वे टीमबरोबर पुण्यापासून नाशिकपर्यंत रोड चालत गेलो जागोजागी त्यांना पटवून देण्यात आलं की बाबा चाकण राजगुरुनगर मंचर नारायणगाव आळेफाटा ही ठिकाणं शेतीमालाची उत्पादन करणारी मार्केट कमिटी आहेत इथून मालाची आवक जावक पुण्यापासून जुनं नाशिकपर्यंत होईल आणि व्यवस्थितपणे जर हे केला तर त्याचा कार्गो रेल्वेला कार्गोचा फायदा आहे पॅसेंजरचा फायदा नसतो मग त्याचा फायदा कसा होईल हे पटू दिलं आणि मग आठ नऊ दहाच्या दरम्यान रेंगाळत रेंगाळत रेल्वेनं हा प्रकल्प फायद्यात जाईल अशा प्रकारचा सर्वे रेल्वे बोर्डाला सादर केला रेल्वे मंत्र्यानं रेल्वे बजेटमध्ये त्याला मंजुरी दिली त्यावेळेला मला आठवते साधारण हजार दीड हजार कोटी रुपयाच्या आसपास हा रेल्वे प्रकल्प होता नंतरच्या काळामध्ये मल्लिकार्जुन खरगे हे रेल्वे मंत्री होते त्यांच्या काळामध्ये त्याला मंजुरी मिळाली हा प्रकल्प प्लॅनिंग कमिशनकडे पाठवण्यात आला नियोजन विभागाकडं आणि त्यावेळेला अनेक प्रकल्प असल्यामुळं आपला नंबर खूप शेवटी होता वर्ष दोन वर्ष त्या प्रकल्पाकडं प्रकल्प पाहिलं गेलं नाही फायलाही उघडली नाही आणि तो प्रकल्प पुन्हा एकदा गुंडाळण्यात आला दोन हजार चौदाला जेव्हा नवीन सरकार आ, महायुती किंवा इन सरकार स्थापन झालं सुरेश प्रभू रेल्वेमंत्री झाले त्यावेळेला मी सुरेश प्रभू माझी जुनी ओळख जागतिक मराठी चेंबर ऑफ कॉमर्सला मी कार्याध्यक्ष असताना ते आमचे ॲक्टिव्ह सदस्य होते तेव्हा मी त्याचा पाठपुरावा सुरू केला सुरुवातीला पहिल्या बजेटमध्ये त्यांनी घेतलं नाही मी सरकारवर टीका केली जरी महायुतीतला खासदार होतो तरी पण नंतरच्या दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान त्यांनी त्याला मंजुरी दिली आणि दोन हजार पंधरा सोळाच्या नंतर दोन हजार एकोणीसपर्यंत हा प्रकल्प खूप जलद गतीनं म्हणजे सेमी हायस्पीडनंच धावत आला सुरुवातीला ही कन्व्हेन्शनल रेल्वे म्हणून प्रकल्प राबवायचं चा चाललं होतं नंतरच्या काळामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार याच्यामध्ये नवीन कंपनी स्थापन करण्याची संकल्पना पुढे आली रेल्वे बोर्डानं राज्यानं पन्नास टक्के इन्व्हेस्ट करायचं केंद्रानं पन्नास टक्के करायचं त्यामध्ये नंतर पुढं असं आलं की सगळ्या रेल्वे करतात तसं करण्यापेक्षा आपण नवीन प्रयोग राबवू सेमी हायस्पीड हा रेल्वे प्रकल्प करू त्यावेळेला याचे स्पेशलिस्ट म्हणून राजेशजी जैस्वाल हे जे आय आर एस आहेत आणि रेल्वेमध्ये एक चांगले तंत्रज्ञ आहेत त्यांना ह्या कंपनीमध्ये एम डी म्हणून नेमण्यात आलं जयस्वालने सूत्र हातात घेतल्यानंतर ह्या प्रकल्पाला चालना मिळाली सेमी हायस्पीड प्रकल्प करण्याचं ठरलं त्यावेळेला मला आठवतं आहे ह्या प्रकल्पाची कॉस्ट साधारण साडेआठ नऊ हजाराच्या कोटीच्या आसपास होती सर्वे झाला डी पी आर तयार झाला साहजिकच मी खासदार असल्यामुळं हा प्रकल्प हडपसर लोणीकंद हडपसर मांजरी मांजरी लोणीकंद पेरणे फाटा वगैरे त्या भागातून प मार्गे आळंदी आळंदी मार्गे चाकण वगैरे जुन्नर आंबेगाव खेड असा पुढं जाणार होता त्यावेळेला पहिलं जे सर्वेक्षण करण्यात आलं ते सातगाव पठारावरून रेल्वे खाली उतरणार बोगद्यातून वाळुंजोळीला वाळुंजवाडीने लांडवडीचा बॉर्डरला म्हणजे आता जे भीमाशंकर हॉस्पिटल आहे त्याच्या अलीकडे म्हणजे लांडेवाडीच्या मोरे तिथं नंतर तो मार्ग तसाच नांदूर नारायणगाव नारायणगाव ह्या भागातनं म्हणजे जीएमआर के त्या भागात नाही ह्या भागातनं जाणार होता त्याचं सर्वेक्षण झालं त्याच्या पश्चिम बाजून आहे पश्चिम बाजूने हे सर्वेक्षण झालं होतं रेल्वे मार्ग फायनल झाला सगळं काय झालं नंतरच्या काळामध्ये कॉस्ट कटिंग म्हणून खूप मोठा बोगदा इकडनं जाण्यापेक्षा त्यांनी तो मार्ग पूर्वे भागातनं करायचं ठरलं हायवेच्या पूर्व भागातनं त्यामुळं पुन्हा सर्वे करण्यात आला आणि त्यावेळेला असं ठरलं की जी एम आर टीच्या बाजूने जायचं सा। अर्थात साहजिक सगळे खूप मोठी फी देऊन कन्सल्टंटला नेमलं किंवा रेल्वे अधिकारी होते या सगळ्यांनी ते कुठल्या उद्योगात काय गोष्टीची अडचणी येणार या सगळ्या गोष्टी पाहिल्या परंतु त्यांच्या लक्षात आलं न आलं मला माहिती नाही पण त्यांच्या लक्षात आलंच होतं आता जी हां पण मी सांगतो तुम्हाला जे एम आर टी हा मुद्दा नाही आता रेल्वे कशी रखडवायची हाच मुद्दा आहे ह्या मार्ग जुन्न आंबे खेड आंबेगाव जुन्नर इथं रेल्वे न आणता पूर्व भागातनं रेल्वे न्यायची नगरच्या नगर बाजूनी म्हणून हा खाटाटोप चालू आहे जी एम आर टीचं नाव काढतायत मग मला सांगा जी एम आर टीची अडचण आहे मग अगोदर सर्वे करताना तज्ज्ञ लोकांना माहिती नव्हतं माहिती होतं समजा अडचण आहे एखाद किलोमीटर जी एम आर टीपासून जर दूर नेली तर काही फरक पडत नाही आता जे एम आर टीच्या हद्दीमध्ये इतके मोठे मोठे उद्योग आहेत तर या रेल्वे मार्गावरून काय प्रॉब्लेम होत आहे मुळात रेल्वे प्रशासनाला आंबेगाव जुन्नर खेड ह्या तालुक्याला टाळून हा मार्ग लोणीकंद रांजणगाव मार्गे नगरमार्गे तिकडे यायचा असं ठरलेलं आहे त्याच्या मागे जी काही कारण रेल्वे मंत्री देत असतील प्रशासन देत असेल राज्य सरकार देत असेल केंद्र सरकार देत असेल हे सगळ्या खोट्या गोष्टी आहेत कोण आहे कोण आहे हे माहिती नाही मला हे आता बघावं लागेल माझंच काय म्हणणं आहे कोण आहे ह्याला जर नाही कोण आहे हे याच्यात ब... जाण्यापेक्षा माझं तर म्हणणं आहे की आम्ही जो ओरिजिनली मार्ग पाहिला लोकांनी स्वप्न पाहिली लोकांच्या आज शेतकऱ्यांनी सुरुवातीला विरोध दर्शवला नंतर आता सगळे तयार झालेत ना आज मला दिवसातनं चार फोन येतात पाच फोन येतात की दादा रेल्वेचं काय झालं रेल्वे, रेल्वे आपल्या भागातनं का जात नाही तिकडनं का जाते काही ठराविक लोकांना तिकडनं रेल्वे न्यायची इकडनं न्यायची नाही हे कारण आहे मी याच्यावर जवळजवळ वीस वर्षे अभ्यास केलेला आहे जी एम आर टी मला माहिती आहे जी एम आर टी हा प्रकल्प महत्त्वाचा आहे काही लोकांनी मध्ये फॅड काढलं की जी एम आर टी बंद करा अरे बत्तीस तेहतीस देशाचं महत्त्वाचं ठिकाण असलं हे बंद करायचं मी कुणी सांगितलं अरे टी बंद करण्यापेक्षा रेल्वेचा प्रकल्प एक किलोमीटरचा बाजूला नेला तर तुम्हाला काय अडचण होतात जीएमआरटीचं दुर्बिणी त्यांचं महत्व किती आहे मलाही माहितीये मी एक किलोमीटर एक किलोमीटर दोन किलोमीटर ठीक आहे ना मग इकडनं घ्या ना पश्चिम भागातनं घ्या ना, ना? काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला पश्चिम भागात घेतला त्यावेळेस जीएमआरटीचा विषय येत नव्हता नव्हता येत ना हायवेच्या पश्चिम हायवेच्या पश्चिम बागात अजूनही करू शकतात त्याचं सर्वे झालेलं आहे म्हणजे एकंदरीत कुठंतरी याच्यामध्ये खूप मोठं राजकारण आहे आणि मी स्पष्ट सांगतो या तिन्ही चार ह्या परिसरातल्या लोकांची मागणी आहे म्हणून मी लोकांच्या पाठीमागं राहून हा प्रकल्प इथंच व्हावा यासाठी आम्ही संघर्ष करायला रस्त्यावर उतरायला तयार आहे मी तर संघर्ष करणार लोकांच्यासाठी लोकांची मागणी आहे आमच्या वीस वर्षाचं स्वप्न आहे मूळ रेल्वे प्रकल्पाची मागणी ह्या तीन चार तालुक्यामुळं झालेली आहे आणि ह्या तीन तालु, चार तालुक चार तालुक्याला वगळून जर रेल्वे प्रकल्प होत असेल तर हे काहीतरी याच्या पाठीमागचं कपटी का कारस्थान आहे लोक म्हणतील की बाबा तुम्ही विमानतळाला विरोध केला आणि आता संघर्ष करायला मी विमानतळाला विरोध करण्या पाठीमागचं कारण हे होतं माझं एकच म्हणणं होतं लोकांनी विपर्यास केला लोकांना माझ्या विरोधात निवडणुका जिंकायच्या होत्या म्हणून खोटं बिल माझ्या नावावर फाडण्यात आलं माझा विमानतळाला विरोध असताना मी एवढंच म्हणायचं की शेतकऱ्यांचं म्हणणं काय तेवढं ऐकून घ्या आणि मग विमानतळ करा विमानतळाला माझा वैयक्तिक कधीच विरोध नव्हता आणि विमानतळ जर गेल तिकडं गेलंय तर तिकडं का गेलंय तिकडं गेल्यानंतर दहा वर्ष झाली तिकडं आपल्याकडं आपल्याकडं विमानतळ हे फक्त तीन वर्ष गाजलं तिकडं पुरंदरला जाऊन दहा वर्ष झाली दोन हजार चौदाला दोन हजार पंधराला तिकडं गेले आज दोन हजार पंचवीस आहे दहा वर्षात तिकडं काहीच झालेलं नाही आहे तीन वर्षात इथं विमानतळ झालं नाही तर माझ्या नावानं बोम चालू आहे चालू होती पण प्रत्यक्षात काय झालं तर सांगण्याचा मुद्दा आहे की आता एका बाजूला रेल्वेचा प्रकल्पची भूसंपादन हे तिन्ही तालुक्यामध्ये झाले ना मोठ्या प्रमाणामध्ये आज मांजरी माझा दुसरा एक मोठा आरोप आहे गंभीर आरोप आहे प्रशासन आणि काही लोकप्रतिनिधींवर मी कोणाचं नाव घेणार नाही मांजरी ह्या ठिकाणी सहा हेक्टर पाच हेक्टर त्र्याऐंशी आर जागा भूसंपादन करण्यात आली त्याला एकशे शहाऐंशी कोटी रुपये दिलेत पाच हेक्टरला एकशे शहाऐंशी कोटी रुपयाचं वाटप झालंय जिरायत जमीन बागायत दाखवली गावठाणातली जमीन आहे अशी दाखवली बंजर जमीन गावठाणात आहे त्या परिगामध्ये असं दाखवून दहा दहा पट जास्त पैसे म्हणजे बत्तीस पस्तीस लाख रुपये गुंठ्याला तुम्ही जमीन देता की जो जमिनीचा भाव तिथं आजसुद्धा चार लाख रुपये गुंठा आहे ही गोष्ट मी ह्यापूर्वीसुद्धा वारंवार कलेक्टर असतील प्रशासन असेल दिल्लीच्या रेल्वे मंत्रालय असेल यांच्या सगळ्यांच्या कानावर घातली परंतु त्याच्यावर अजूनही कुणी कारवाई केलेली नाही ह्या भूसंपादन अधिकारी राज्य शासनाच्या भूसंपादन अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी अशी माझी मागणी होती त्या मागणीशी अजूनही मी ठाम आहे पाच हेक्टरला तुम्ही दोनशे कोटी रुपये देत आहे जात नाही नाही तिथून जाईलच जाईल का नाही थोडं चेंज होईल पण आज आपल्या खेडमध्ये दिले ना काय लोकांना पैसे खेडमध्ये खेडमध्ये आंबेगावमध्ये जुन्नरमध्ये पैसे दिले ते भूसंपादनच काय करणार आहे मला रेल्वे मंत्र्यांना विनंती करायची की तुम्ही प्रत्यक्ष जागेवर येऊन पहा परिस्थिती काय ते पहा जी एम आर टी पहा रेल्वे मंत्री एक आय टीमध्ये तज्ज्ञ आहेत त्यांना सगळं माहिती आहे त्यांना तंत्रज्ञान माहिती आहे जी एम आर टीवर तोडगा निघू शकतो पंधरा वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी जेव्हा मोबाईल त्या परिसरामध्ये चालत नव्हते त्यावेळेला मी बैठका घेतल्या मी त्यावेळेला आम्ही पर्याय सुचवले त्याप्रमाणे आता तिथं मोबाईल चालतात सरळ मोबाईल सरस फ्रिक्वेन्सी चेंज करून काही करून करता येतं इथं असं काय एवढी मोठी गोष्ट नाही आहे म्हणून टी जागेवर राहील प्रकल्प तुम्ही पूर्वी जसं हे झालं तिथं भूसंपादन करा आणि सरकारच्या पैशाची अशी उधळपट्टी करू नका असे मला सांगायचं किती पेमेंट वाटले शेतकऱ्यांना भूसंपादन आतापर्यंत जवळजवळ चारशे कोटी रुपयाचं वाटप झालं चारशे पाचशे कोटी रुपयाच्या वर पंधराशे कोटी रुपये पण आता त्याची कॉस्ट नवीन याच्याप्रमाणे तीन हजार चार हजार कोटीच्यावर जाणार आहे जो प्रकल्प सुरुवातीला नऊ हजार सहाशे कोटी रुपयाचा होता तो जर सरकारनं आता नवीन करायचं ठरवलं तर त्याची कॉस्ट कमीत कमी, कमी पंचवीस ते तीस हजार कोटी रुपयावर जाईल त्यामुळे सरकारनं रेल्वे मंत्र्यांनी ह्याच्यावर गांभीर्यानं विचार करावा आणि हा प्रकल्प अगोदर जसा ठरलाय तसंच करावं थोडं इगो प्रॉब्लेम आहे रेल्वे मंत्री असेल किंवा रेल्वे प्रशासन असेल किंवा काय असेल त्यांनी त्यांच्या गोष्टी बाजूला ठेवात आणि हा प्रकल्प जनहितासाठी राबावा आणि समजा त्याच्यात काही बदल होत असतील तर तुम्ही ह्याच भागातून व्हावा म्हणून आंदोलन करणारे येस येस नक्कीच करणार आहे बऱ्याच लोकांनी काही म्हणू की मी वे के या ने, ने, संपर्क केला रेदार जनतेशी संपर्क लोकांचा माझा रोज संपर्क होता बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका